कराड नगरपालिका निवडणुकीसाठी विक्रमी अर्ज दाखल. कराड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सोमवारी नगराध्यक्ष पदासाठी आठ तर नगरसेवक पदासाठी एकशे अठ्ठावन्न अर्ज दाखल झाले. दरम्यान आज अखेर कराड नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी एकूण बावीस तर नगरसेवक पदासाठी तीनशे तीस उमेदवारी अर्ज दाखल झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अतुल म्हेत्रे यांनी दिली. सोमवारी आठव्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी विनायक पावसकर भाजप, इंद्रजित गुजर भाजप, राजेंद्र माने भाजप, किरण थोरवडे व इम्रान मुल्ला बसप, गणेश कापसे, रणजित पाटील व श्रीकांत घोडके यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केले. तर विविध प्रभागातून नगरसेवक पदासाठी एकशे अठ्ठावन्न अर्ज दाखल झाले आहेत. आज अखेर नगराध्यक्ष पदासाठी बावीस तर नगरसेवक पदासाठी विक्रमी तीनशे तीस अर्ज दाखल झाले आहेत. आज दिनांक अठरा पासून सकाळी अकरा वाजल्यापासून नामनिर्देशन पत्रांची छाननी प्रक्रिया सुरू होणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी असे आवाहन अतुल म्हेत्रे यांनी केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.